नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या रात्रीचे अकरा वाजून पन्नास मिनिट होत आहेत व just S M L list publish करण्यात आलेली आहे. अनेक विद्यार्थी दिवसभर झालं एस एम एल लिस्टची आतुरतेने वाट पाहत होते, तर फायनली विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपलेली आहे. कारण महाराष्ट्रात M B B S, B D S तसेच ज्याही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा सर्व विद्यार्थ्यांची यादी सी ई टी सेलमार्फत पब्लिश करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे तुम्ही एस एम एल पाहू शकता, तसेच कॅटेगरी रँक तुम्ही कशा प्रकारे चेक करून पाहू शकता, ही माहिती आता आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जो हा सिरियल नंबर पाहत आहोत हाच तुमचा एस एम एल आहे. या ठिकाणी सिरियल नंबर एकला आपण पाहू शकतो, जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक दहा आहे. या विद्यार्थ्याचा नीटचा रोल नंबर तसेच जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता व विद्यार्थ्याचं नाव, जेंडर तसेच कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कॅटेगरी समोर जर ब्लँक असेल तर हा विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा आहे असं तुम्ही गृहीत धरू शकता. तर या विद्यार्थ्याचा जो एस एम एल आहे तो एक आहे. त्यानंतर तुम्ही सिरियल नंबर दोन, तीन, चार असे पाहू शकता. हे जे काही सिरियल नंबर आहेत ते त्या विद्यार्थ्यांचे एस एम एल आहेत. या सिरियल नंबर दोनला जर आपण पाहिलं तर ओ बी सी कॅटेगरीमधील एक विद्यार्थी आहे व ओ बी सी समोर तुम्हाला एक असं दिसेल, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये ओ बी सी कॅटेगरीमध्ये या विद्यार्थ्याचा जो कॅटेगरी रँक आहे तो एक आहे. त्यानंतर तुम्ही खाली ओ बी सी दोन, ओ बी सी तीन अशा प्रकारे पाहू शकता. हा जो काही पुढे नंबर आहे तो तुमचा कॅटेगरी रँक असेल. या ठिकाणी आता आपण एस ई बी सी पाहू शकतो. हा जो एस ई बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थी आहे या विद्यार्थ्याचा एस ई बी सी कॅटेगरीमध्ये एक रँक आलेला आहे व जो एस एम एल आहे तो आहे आठ. अशा प्रकारे तुम्ही या लिस्टमध्ये तुमचा नीट ऑल इंडिया रँक किंवा जो काही तुम्ही सी ई टी सेलला रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्याचा फॉर्म नंबर सर्च करून आपापला एस एम एल आणि कॅटेगरी रँक पाहू शकता.
जर या अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. ही S M L list थोड्या वेळानंतर आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट सेक्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.